मी कोल्हापूरमध्ये आणि मंदिरात आले, रंकभैरव देवाच्या मंदिरात आलेले आहे. सगळ्यांनाच तुम्हाला माहिती आहे कोल्हापूरकरांना की आपल्याला किती प्राचीन संस्कृती आहे, प्राचीन परंपरा आहे. तर इतकी छान आपली मंदिरं आहेत आणि स्थापत्यकला इतकी जोपासली गेलेली आहे की आत्तासुद्धा रंकभैरव मंदिराच्या आवारामध्ये मी आल्यानंतर मला इतकं असं कॅप्चर करण्यापासून माझं मन राहवलं नाही, म्हणजे मला इतका मोह आवरेना माझा की तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं, कारण कोल्हापूरच्या बाहेरची जी लोकं माझ्याशी कनेक्टेड आहेत त्यांना मला हे दाखवायला खरंच आवडेल. आणि सगळीकडेच आपल्या भारतामध्ये तर ते इतकं सुंदर आणि हे मला इतकं हे दगडी बांधकाम जे आहे आणि या वास्तू ज्या आहेत आणि ही प्राचीन मंदिर आहे ती मला इतकी आवडतात. ही सुद्धा तुम्ही बघू शकता. प्लीजच हे कॅप्चर करा, हे कॅप्चर करा, मला नको करू. तर हे पूर्ण पूर्ण चल इकडे इथपर्यंत चल जरा फास्ट. की तुम्हाला पटणार नाही आणि विश्वास बसणार पण नाही की किती भारी दगडी बांधकाम आहे. आणि हे बघा इथे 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 हे दाखव, हे प्रॉपर हे असं करू का, हे की कशा पद्धतीने. तर तुम्हाला अशी छान छान मंदिरं बघायची असतील तर प्लीज welcome कोल्हापूरमध्ये आणि असली छान छान मंदिरं बघा. तर ही मंदिरं आहेत ना, आपल्याला आपण आपली नाळ किती जोडली गेलेली आहे, आपली संस्कृती किती छान आहे हे इतकं दाखवत असतात, सांगत असतात, समजवत असतात. सो मी ऑल टाईम या मंदिरांच्या प्रेमात आहे. आणि स्पेशली तुम्हाला एक गोष्ट सांगायचं म्हणजे अजून एक मंदिर कोल्हापूरमध्ये आहे जे मला प्रचंड आवडतं आणि तिकडे मी जाणार आहे आणि तो व्लॉग करणार आहे. तर प्लीज माझा व्लॉग बघा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you.